नमस्कार, माझं नाव सजल कुलकर्णी. मी रिव्हायटलायझिंग रेनफेड agriculture नेटवर्क महाराष्ट्र याचा समन्वयक म्हणून काम बघतो. गेल्या शंभर वर्षापासनं आपल्या देशामध्ये पशुगणना होते आणि या पशुगणनेमध्ये यावर्षी पहिल्यांदा भटक्या पशुपालनामध्ये असलेल्या जनावरांची गणना होणार आहे. स्वातंत्र्यानंतर नाही तर गेल्या शंभर वर्षात पहिल्यांदा असं घडतं आहे. तर आपल्या एकंदर देशामध्ये, राज्यामध्ये असलेल्या पशुधनाची एक संख्या किती आणि त्याच्यानुसार ही संख्या पुढे आल्यानंतर त्यांना लागणाऱ्या सेवा, योजना, त्याच्यावरती लागणारी इन्व्हेस्टमेंट जी आहे त्याच्यासाठी ही गणना महत्त्वाची असते. पाळीव जनावरं सगळे, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या तर आल्याच, पण याच्या व्यतिरिक्त गाढवं, डुकरं, त्यानंतर कुत्रे, घोडे, उंट या सगळ्या जनावरांची याच्यामध्ये गणना केली जाणार आहे. पशुगणना करताना धनगरांव्यतिरिक्त, धनगर तर आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त असलेले जे समाज आहेत जे भटकं पशुपालन करतात, काही स्थानिक पातळीवरती करतात, काही स्थलांतर मोठ्या प्रमाणात करतात, ते स्थलांतरामध्ये असलेले जे जनावर आहेत त्यांची गणना जी बऱ्याच वेळेला राहून जाते आणि ती राहून जाते त्यामुळे त्यांच्यापर्यंत सेवा पोहोचवू शकत नाही, तर त्या दृष्टीने ही गणना महत्त्वाची आहे. महाराष्ट्रात मुख्यतः धनगर हा समाज भटकं पशुपालन करतो, मेंढ्या घेऊन फिरतीवर ते असतात. पण त्याच्याच बरोबरीने आपल्या राज्यामध्ये जवळपास आठ ते दहा असे समाज आहेत की जे अशा प्रकारचं पशुपालन करतात. त्यातले मुख्यतः धनगर सोडल्यानंतर मेंढ्या पाळणारा जो समाज आहे तो आहे कुरमार समाज. गुजरातच्या कच्छ आणि भुज जिल्ह्यामधनं आपल्याकडे महाराष्ट्रात आलेला ढेबरिया रब्बारी समाज, राजस्थानातनं महाराष्ट्रामध्ये मायग्रेट झालेला रायका समाज, त्यानंतर सौराष्ट्रातनं गुजरातमधनं महाराष्ट्रात आलेला भरवाड समाज, यांच्या व्यतिरिक्त बंजारा समाज काही प्रमाणात आहे, काही प्रमाणामध्ये चंद्रपूर गडचिरोली भागामध्ये गोलकर समाज आहे, कुरमार समाज आहे, यवतमाळ नांदेड या भागामध्ये मथुरा लमाण समाज आहे की जे अशा प्रकारचं भटकं पशुपालन करतात आणि राज्यातल्या एकंदर पशुधनाच्या योगदानामध्ये यांचं पण योगदान तितकंच महत्त्वाचं आहे. ही गणना महत्त्वाची आहे कारण यांच्या संख्येचा कुठलाही अंदाज आपल्याकडे नाही आणि एकंदर समाजाच्या संख्येचा जर आपण विचार केला तर तो बऱ्यापैकी राजकारणाचा विषय केला जातो, पण मुख्यतः अशा प्रकारच्या पशुपालन पालन ही एक सिस्टीम आहे जनावरं ठेवण्याची आणि ही एक सिस्टीम आहे जी निसर्गासोबत अशा प्रकारचं पशुपालन घडवून आणते आणि आपली जी एकंदर अन्नसाखळी आहे, मनुष्याची जी अन्नसाखळी आहे किंवा एकंदर जी शेतीची जी सिस्टीम आहे ती मेंटेन करण्यामध्ये सुद्धा यांचं योगदान आहे.
तर त्याला अनुरूप संख्या मिळणं आणि त्याच्यानुसार पुढच्या योजना आणि पुढच्या सगळ्या सेवा त्यांना पुरवणं हे या पशुगणनेचं महत्त्वाचं एक पैलू समजला जाऊ शकतो. भटक्या पशुपालनामध्ये असलेल्या सर्व पशुपालकांनी त्यांच्याकडे असलेल्या जनावरांची नोंद या गण पशुगणनेमध्ये करून घेणं आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या स्थानिक पातळीवरती असलेल्या दवाखान्यांमध्ये, जिल्हा पातळीवरती असलेल्या दवाखान्यांमध्ये स्वतःहून आपल्या जनावरांची जर गणना करून घेतली, ती त्याची जर नोंदणी व्यवस्थित झाली तर येत्या काळामध्ये साध्या लसीकरणासारख्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा संख्या बरोबर मोजमाप झालं नसल्यामुळे त्या लसी पण तितक्या प्रमाणामध्ये मिळत नाहीत आणि त्यांनी येणारी रोगराई, त्यांनी होणारं नुकसान हे टाळता येऊ शकतं. राज्य शासनाची पशुगणनेची आतापर्यंत चालत आलेली जी यंत्रणा आहे तीच यंत्रणा हे काम करणार आहे. जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, गाव पातळीवर जे गणना करणारे अधिकारी आहेत तेच ही गणना करणार आहेत. पण जे वाड्या वस्त्यांवरती राहणारे, गावात न राहणारे जे लोक आहेत, जे पशुधन ठेवणारे समाज आहेत, त्यांची गणनासुद्धा या पशुगणनेमध्ये गायरानात जाऊन, जंगलात जाऊन, डोंगरात जाऊन करणं हे यावेळी घडणार आहे. गावात किंवा वाड्या वस्त्यांवरती हे पशुपालक सापडत नाहीत, त्याच्यामुळे असलेले जनावरं किती हे त्यांच्याकडे जाऊन शोधावं लागेल, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. दुसरं म्हणजे की अशा प्रकारचं पशुपालन करणारे समाज कुठले आहेत आपल्या राज्यामध्ये, त्याची एक लिस्ट, त्याची एक यादी राज्य शासनाकडे असणं आवश्यक आहे. त्या यादीनुसार त्या त्या विभागामध्ये, त्या त्या जिल्ह्यांमध्ये ते नेमके सध्या कुठे आहेत हे त्या समाजातले जे लोक आहेत किंवा त्या समाजातले जे नेते आहेत त्यांनी पशुसंवर्धन विभागाकडे याची माहिती देणं आवश्यक आहे, जेणेकरून या त्यांच्याकडे असलेल्या पशुधनाची नोंदणी, त्यांच्याकडे असलेल्या पशुधनाची गणना याच्यामध्ये व्यवस्थितरित्या पशुसंवर्धन विभागाला करता येईल. अशा प्रकारची पशुगणना पहिल्यांदा होते आहे याबद्दलचं प्रसिद्धी, याबद्दलची माहिती असे पत्रकं पशुसंवर्धन विभागातर्फे सुद्धा जिल्हा पातळीवरती देण्यात येतात. त्याशिवाय रेडिओ, टी व्ही म्हणजे दूरदर्शन आणि व्हॉट्सअप किंवा फेसबुकसारख्या सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत इथेसुद्धा या विशिष्ट समाजाच्या, या भटक्या समाजाच्या पशूंची गणना होणार आहे यासंबंधी प्रसिद्धीपत्रकं व्हायरल होणं आवश्यक आहे. भटक्या पशुपालकांच्या जनावरांची होणारी पशुगणना ही पहिल्यांदा होते आहे. त्या अनुषंगाने सगळ्या पशुपालकांना मी अस असं आवाहन करीन की तुम्ही ज्या कुठल्या भागात असाल, तुम्ही तुमच्या मूळ गावी नसाल, स्थलांतर झालेले असाल, तरीही तुमच्या जवळच्या दवाखान्यामध्ये तुमच्याकडे असलेल्या जनावरांची नोंदणी करून घ्यावी.